आज आपण आलेलो आहोत एका ऐतिहासिक ठिकाणी, ज्याचं नाव आहे आगा खान पॅलेस. हा पॅलेस pune अहमदनगर महामार्गावर आहे. गेटमधनं आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला दिसतो तो म्हणजे भव्य दिव्य राजवाडा. आगा खान पॅलेस राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा असलेली पुण्यातील ही ऐतिहासिक वास्तू. ह्या आगा खान पॅलेसमधून Mahatma Gandhi ंनी स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीस दिशा देण्याचं काम केले होते. भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा साक्षीदार असलेली ही वास्तू आजही नीटनेटकी व भक्कम स्थितीत पाहायला मिळते. हा आगा खान पॅलेस 1897मध्ये बांधला गेलेला असून त्या काळात ह्यासाठी 12 लाख खर्च आला होता. ह्या वास्तूमध्ये ब्रिटिश, इटालियन, मुस्लिम, रोमन, फ्रेंच अशा विविध बांधकाम शैलींचा संगम दिसून येतो. ही वास्तू 72 मीटर लांब व 21 मीटर रुंद आहे. ह्या पॅलेसमध्ये 6 मोठे हॉल आहेत, ज्यामध्ये गांधीजींचे हुबेहूब पुतळे, त्यांची चित्रे, इतिहासाचे फलक, वापरलेल्या वैयक्तिक वस्तू, भांडी, चपला आणि पत्र इत्यादी ठेवण्यात आलेले आहेत. ह्या ठिकाणी सर्व धर्म समभाव ह्या भावनेने प्रेरित होऊन करेंगे या मरेंगे असे ठणकावून इंग्रजांना सांगणारे आपले भारतीय तरुण क्रांतिकारक दिसून येतात. ह्याच आगा खान पॅलेसमध्ये Mahatma Gandhi जींना नजरकैदेत ठेवण्यात आले होते. ऑगस्ट 1942 ते मे 1944 पर्यंत तुरुंगवासाच्या काळात त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी व त्यांचे सहाय्यक माधव देसाई आणि सरोजिनी नायडू हे त्यांच्यासोबत होते. कस्तुरबा गांधी यांचे निधन 22 फेब्रुवारी 1944 रोजी व सहाय्यक महादेव देसाई 15 ऑगस्ट 1942 रोजी यांचे निधन ह्याच महालात तुरुंगवासाच्या काळात झाले व Mahatma Gandhi ंनी त्यांच्या समाध्या बांधून घेतल्या होत्या. ह्याच ठिकाणी Mahatma Gandhiji यांची अस्थी एका वृंदावनात ठेवण्यात आली आहे. कस्तुरबा गांधी व महादेव देसाई यांची समाधी देखील ह्याच ठिकाणी आहे.